रामबाण दारिद्र्य दहन शिवस्तोत्र. दारिद्र्य दहन शिवस्तोत्र. दरिद्र्य दहन स्तोत्र हे भगवान शिवाची स्तुती आहे, ज्यामुळे केवळ महादेवाचाच नव्हे तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो. यामुळे माणसाची गरिबी आणि निराधारपणा दूर होतो. दरिद्रय दहन शिवस्तोत्र वशिष्ठ ऋषींनी रचले आहे. बहुतेक लोक दरिद्रता म्हणजे गरिबी समजतात, पण गरिबी म्हणजे निर्धनता. पैशाची कमतरता म्हणजे गरिबी, धान्याचा अभाव म्हणजे गरिबी, अपत्य नसणे म्हणजे निपुत्रिकता, ज्ञानाचा अभाव म्हणजे अज्ञान, हे सर्व गरिबीच्या श्रेणीत येतात. त्याशिवाय उदारमतवादी विचारसरणीचा अभाव आणि श्रीमंती असूनही कोणाला मदत न करणे हे साधन. शास्त्रात मानसिक दारिद्र्य देखील गरिबीच्या श्रेणीत ठेवले आहे. भगवान रामाचे गुरु वसिष्ठ ऋषी यांनी रचलेले हे स्तोत्र सर्व प्रकारची संपत्ती, नोकरी किंवा नोकरी आणि विद्या म्हणजेच विद्यार्थ्यांना शिक्षण देणारे आहे. हे संकट, दारिद्र्य आणि संबंधित समस्या दूर करण्यासाठी आहे. दरिद्रय दहन शिवस्तोत्रम्च या ओळींचे केवळ पठण करून तुम्ही सर्व 8 प्रकारची संपत्ती प्राप्त करू शकता. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प कसा करावा बाबत व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये उपलब्ध आहे. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा.